जर तुम्हाला वेळ मिळत आहे आणि तुम्ही तो वेळ वाया घालत असाल तर आत्ताच थांबा. तर नमस्कार मंडळी, तर आजचा टॉपिक आहे की यूट्यूब चॅनलच्या अशा कॅटेगरी चालू करून तुम्ही महिन्याला लाखो रुपये कमवू शकणार आहे. तर रील बघून तुमचा वेळ वाया घालू नका, तर महिन्याला लाखो रुपये कमवा. तर रील बघून काय कोणी आपल्याला पैसे देणार नाही, त्यामुळे तुम्ही काय करा की यूट्यूब चॅनल चालू करा. तर यूट्यूब चॅनल चालू करून तुम्ही महिन्याला लाखो रुपये कमवू शकणार आहेत. जसे की तुम्ही कुकिंग चॅनल चालू करू शकतात किंवा मग ब्युटीसाठी कोणते प्रोडक्ट वापरले पाहिजे किंवा मग ब्युटी पार्लरचे क्लासेससुद्धा तुम्ही यूट्यूबवरती व्हिडिओ तयार करू शकतात किंवा मग तुम्ही दररोज काय काम करतात त्याचे व्हिडिओसुद्धा शेअर करून पैसे कमवू शकतात. आणि तुम्ही घरी काही क्लासेस घेत असाल तर ते क्लासेस तुम्ही घेऊ शकतात किंवा तुम्ही मोटिवेशनल व्हिडिओसुद्धा बनवू शकतात. अशा वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये तुम्ही व्हिडिओ बनवून शेअर करून पैसे कमवू शकणार आहेत. तर आता चॅनल monetize झाल्यावरच तुम्ही पैसे कमवू शकतात असं नाही, तर तुम्ही पहिल्या व्हिडिओपासून पैसे कमवू शकतात. तर ते कसं काय आणि ते तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. तर तुम्ही आत्ताच यूट्यूब चॅनल चालू करा, ज्यामध्ये तुम्हाला आवड आहे त्या कॅटेगरीचा चॅनल तुम्ही चालू करा. तर तुम्ही पहिल्या व्हिडिओपासून पैसे कसे कमवू शकता, तर तुम्ही तर विश लिंकच्या माध्यमातून तुम्ही ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, मीशो यांचे प्रोडक्ट तुमच्या चॅनलवरती शेअर करून पैसे कमवू शकतात. तर तो प्रोडक्ट, जो प्रोडक्ट तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये लिंक केला आहे तो प्रोडक्ट जर विकला तर त्या प्रोडक्टच्या टक्केवारीनुसार तुम्हाला पैसे मिळतात किंवा ॲफिलिएट करूनही पैसे कमवू शकतात. म्हणजे की एखादा कंपनीचा प्रोडक्ट आहे आणि प्रोडक्ट तुमच्या जर तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून जर विकला जर गेला तर त्या त्यातून काही टक्केवारीनुसार तुम्हाला पैसे मिळत असतात. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही पैसे कमवू शकता किंवा तुम्ही तुमचं स्वतःचं चॅनल चालू करून स्वतःचं स्वतः प्रोडक्ट विकू शकतात. यातून काय होईल, जेव्हा चॅनल monetize होईल तेव्हा तुम्हाला पैसे मिळतीलच, पण तुम्ही जे प्रोडक्ट विकता आहे त्याचेही पैसे तुम्हाला मिळतील. तर अशा पद्धतीने पहिल्या व्हिडिओपासूनच तुम्ही पैसे कमवू शकणार आहात. तर रील न बघता वेळ वाया न घालता तुम्ही आताच यूट्यूब चॅनल चालू करा आणि महिन्याला अशा प्रकारे लाखो रुपये कमवा. तर तुम्हाला चॅनल monetize झाल्यावर तर पैसे मिळणारच आहेत. आणि असे मीशो, अमेझॉन, फ्लिपकार्ट यांच्या ॲपवरचे प्रोडक्ट तुम्ही तुमच्या चॅनलवरती शेअर करूनही पैसे कमवू शकणार आहात. असे वेगवेगळे भरपूर पद्धती आहे की त्यानुसार तुम्ही चॅनल monetize न होता पहिल्या व्हिडिओपासून पैसे कमवू शकतात. जे पहिले मोठे यूट्यूबर आहेत, जेव्हा त्यांचा पहिले मोने channel monetize झालेला नव्हता तेव्हा ते अशाच पद्धतीने पैसे कमवत होते. तर तुम्हीही अशा पद्धतीने पहिल्या व्हिडिओपासून पैसे कमवू शकतात. त्यामुळे तुम्ही वेळ न वाया घालवता आत्ताच यूट्यूब चॅनल चालू करा आणि व्हिडिओ बनवायला सुरुवात करा. ज्यामध्ये तुम्हाला इंटरेस्ट आहे त्या पद्धतीचे तुम्ही व्हिडिओ शेअर करून चॅनल monetize झाल्यावर तर पैसे कमावणारच आहेत, परंतु अशा प पद्धतीने पहिल्या व्हिडिओ पासूनच तुम्ही पैसे कमवू शकणार आहात. तर आपण आपल्या चॅनलवरती फ्री प्रमोशन करत असतो, ज्यांचे व्ह्यू सबस्क्रायबर वाढवायचे आहे त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ज्याची पहिली कमेंट असेल तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण त्यांचं चॅनलचं फ्री प्रमोशन करणार आहोत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा आणि आवडला नसेल तर डिसलाईक करा. आणि असेच माहितीचे व्हिडिओ बघायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मग तुम्हाला अशाच नवनवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहील. आणि अजून तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ हवा आहे तेही तुम्ही कमेंट करून सांगू शकतात. चला तर परत भेटूया अशाच एका नवीन माहितीच्या व्हिडिओमध्ये.